आजचा हा व्हिडिओ ना असा काही शूट हो करायचं काही डोक्यातच नव्हतं, पण तो होऊन गेला. आणि दहा वर्ष झाले आम्ही सो म्हणजे आमचं लग्न जमून जसे दहा वर्ष झाले. ते सगळे फोटो आम्ही पण बघितले आणि शूट पण केलं आहे मी ते, तुम्ही पण बघा आणि व्हिडिओ एन्जॉय करा आणि आवडला तर लाईक करा, त्याचसोबत चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करू.
तिला सांग, तिला सांग.
काय काय
दहा वर्षापूर्वी मोठी चूक केली त्याने माझी.
<laughs> अय, एवढ्या लांबपर्यंत आले होते की वैजापूरपर्यंत तुम्ही? हा, कशाला आले होते मग?
तीच ती चूक झाली ना.
हा आरवी <laughs>
ए, हा.
आता मी जाणार.
इकडे ये.
गॅस चालू आहे.
किती वर्ष झाले माहिती का मम्मी पप्पाला भेटून? दहा वर्ष.
पाहिलं लय काय बघते. अरे
दहा वर्ष, दहा नाही, दहा कुठले, त्याच्या आधी, दहाच्या आधी दहा वर्ष सुपारीला झाले. एक मिनिट आरवी, होय हो, दहा वर्ष सुपारीला झाले.
हा अरे झाले पाहिलं हं?
अं त्याच्या आधी किती
अगं फायदा काही.
एवढं नाही लक्षात माझ्या.
लक्षात ठेवायला.
माणसाच्या कसं चूक असते तर लक्षात.
सुपारी फेब्रुवारीमध्ये झाली होती, त्याच्या आधीची वारी कुठली होती? पत्र्याचा शर्ट टाकत होते कारखान्यात कधी
तेव्हा बघायला आलता आषाढी वारीच्या आधी.
आपण, मग तेव्हापासूनच ना, म्हणजे त्याच्या आधी सहा महिने, म्हणजे साडे दहा वर्ष.
या
चाललं.
<laughs>
या
साडे दहा वर्ष झाले.
चूक करून
तू करून नाही, तुम्ही आता दहा तोळ्याचा हार दिला पाहिजे. हा
ती सांग काय ती म्हणती बघ तिला, ती सांग समजून सांग तिला. हे सांग रे विराज तिला.
नाही.
दरवाजा पुढे कर कधी ती गॅस बंद कर पलीकडे
होय हो, गॅस बंद कर ग तेवढा आरवी.
कडेचा गॅस बंद कर.
हा, दहा तोळ्याचा हार दिला पाहिजे.
हा
हात
एवढे दोन एकर किती चांगले सोन्यासारखे.
हात
पचास सोने के भी ज्यादा है.
विषय बदलू नका, उई विषय बदलू नका.
या
देऊ घे.
कधी हा इथनं पुढे दहा वर्ष झाल्यावर
आता एक तोळा साठवा नको.
आ तुम्ही साठवायला पाहिजे होता एवढ्या दिवसात एक एक तोळा. हम्म स्वस्त होतं सोनं.
साठ किती आता
लग्न झालं त्यावेळेस मला वाटतं तीन का चार हजार होतं सोनं.
चार हजार.
या
हम्म
कशी होते बघा मी. हां
कशी होती बघ ती आता खराब झाली.
खराब झाले मी मी
बरोबर, स्वीट. हळूहळू हळूहळू हळू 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 एक एक नीट हळूहळू.
एक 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 मिनिट.
हे मोठे प हे मोठे हे मोठे प हे मोठे मी हे मोठे मी हे मोठे.
मी हे
कोण आहे?
मोठे पप्पा.
गणेश बाप्पा आहे का मोठे बाप्पा आहे?
मोठं
हे मोठे मी मोठे मी
पुढे बघ अजून.
हे इकडे बदल, इकडे बदल, अजून इकडे सगळे दिसतात बघ.
मोठे मी.
हां, हे कोण आहे?
शीतल मम्मी गणेश पप्पा.
आणि
शीतल मम्मी गणेश पप्पा.
हां, हे कोण आहे रे?
मला नाही मला नाही
हां, अरे अरे बघ की हे कोण आहे बघ की.
नाही
अरे टिंकू दादा आहे हा, आणि हा यश दादा आहे, आणि हो इकडे श्री आहे, हो इकडे श्री आहे.
माहिती.
हा, आणि शोरू पोटात होता.
ही ही
श्रीदादा.
तुझ्या एवढाच होता तेव्हा बघ, तुझ्यासारखाच आहे सेम, वाळकू चिळकू.
शिवरे दादा ही
शौर्य दादा नव्हता तो, टिंकू दादा आहे.
शिवरे दादा कुठे?
हा, इथे कोण आहे रे?
ही कोण आहे?
हे कोण आहेत रे? हे ओळखीचे नाही आहेत का दोघं?
ही कोण आहे सांग की, ही कोण आहे?
हे ओळखीचे.
पप्पा मम्मी.
हा, ही मम्मी क्यूट आहे का ही मम्मी क्यूट आहे? ही मम्मी क्यूट आहे का ही मम्मी क्यूट आहे? <laughs> असं गोड हसू आलं ना. हा, असं तसं पोरगं बापालाच गोड म्हणते, ते आईला म्हणतच नाही ना.
हम्म. कोण छान दिसते रे विराज?
विराज, इथं कोण छान दिसतं रे? इथं कोण छान दिसतं? अरे कधी, हा छत्री.
छत्री
कधीतरी आईला म्हण, कधीतरी आईला म्हण.
कुठे?
हे बघ.
We I love you.
<laughs>
ही कोण आहे? छान दिसते ना? नाही.
छान नाही दिसत? कशी दिसती मग? इथे छान दिसती बघ, इथे इथे छान दिसती नदीमध्ये.
नदी मध्ये संपला.
हम्म.
चला, सुपारीचे फोटो बघायचे होते, लग्नाचेच आधी झाले.
बघ.
ही ही हे झाला.
केस होते की तुमच्या डोक्यावर तेव्हा?
हम्म, तूच घालवले आल्यावर आणि मम्मीने घालवले का नाही केस माझे?
<laughs> आता बघा
हा
विराजा तिकडे घेते.
तयार तयार.
यश बघा,
हम्म.
हे एवढाच आहे
इथला एक फोटो कुठे गेला? टिंकू कसे बसले बघा तुम्ही कोपऱ्यात,
धरून आणल्यामुळं.
धरून आणले होते मला सांगताय.
हां,
पेढा.
हां घे खा. <coughs> खा की.
तो आहे कुठे विराज?
नाहीये.
आहे फोटोवर कशाला बसतो सरक.
तिकडे कोण हे कोण आहे?
ही साडी अजूनही दिसते मला वाटते.
कुठली हो? नाही आहे.
नाही, शीतल मम्मी के शीतल मम्मी सारखीच मोठं मी आत्या.
हम्म.
हे कोणाचेच फोटो?
हा.
कोणाचेच फोटो आहे?
कुणाचे आहेत?
तो
तू सांग ना कुणाचे आहेत.
हे
दीदी येते.
एव एवढी बारीक होईल का मी आता परत?
हे पप्पा
होते की.
कशी काय कशी काय?
पप्पा पप्पा हे हे तुम्ही,
तुम्ही तेवढे बारीक झाले की मी पण होते.
मी तेवढाच आहे,
हे मोठे मी, हे मोठे पप्पा
नाही काय पण.
फक्त डिग्री वाढली.
आणि तुम्ही
हे बघ इथं मोठे मम्मी मोठे पप्पा आहे.
आई इथं बे हे बघ.
तिथं बी आहे. हां तिथं पण आहे.
एवढी बारीक झाली, अजून एक स्थळ येईल परत तुला.
<laughs>
पंढरपूरात आहे अजून एक पुस्तक.
आत्ताशी तर माझं लग्न व्हायला पाहिजे होतं. हे बघ.
कर म्हणतो मी तुला.
पण पप्पा
<laughs>
कोण आहे?
कोण आहे?
दादा
हा टिंकू दादा नाही येते, पप्पा आहे.
आई बघ इथं बघ.
काय काय
ड्रॅगन.
मला बी काढायचा.
केस बघ पप्पाचे, सेम पिऊ सारखं दिसतं इथं चेहरा, फक्त ओठ जरा वेगळे आहेत.
तुझ्या अगोदर मी बघितले सगळे फोटो.
इथं कधी काढलेलं फोटो? जुना फोटो
मी कुठं आहे पप्पा?
हे ब्रेसलेट कोणी दिलं?
केलेलं होतं.
कुठे गेलं काय माहिती?
कुठं गेलं काय माहित.
आणि मी केलेलं कुठं गेलं ब्रेसलेट?
अरे
हां असं कसं काय माहिती? हां त्याच्याच कमाईतनं केलेलं होतं मी ब्रासलेट. तुम्ही मला लग्नाच्या आधी एकही दागिना केला नाही. मी स्वतःच्या कमाईतनं तुम्हाला चांदीचं ब्रासलेट केलेलं होतं.
मोठी होती ती.
हां मोठी होती. हाय असं मेहंदीची ऑर्डर झाली ना, हाय असं जाऊन मी ते ब्रासलेट आणलेलं होतं.
बा आता सोन्याचं विराज.
<laughs> आता देण्याचं नाही, आता घेण्याचं हे. होय विराज, मम्मीने द्यायचं पप्पांनी द्यायचं?
तू
ए हा
पप्पा
पप्पांनी द्यायचं आता.
फोटो का कशाला काढते तू?
फोटो पासवाय
थांब देते, दाखव फोटो.
संपलाय परत आता.
हम्म.
भूक लागली. त्याच्यामधला फोटो दे,
हम्म.
पाव पण केस होती.
त्यात लई छान आहे.
तेव्हा किती असं एक तर वर्ष झालेलं होतं लग्नाला, असं किती दीड वर्ष.
अगं किती गर्दी गेले. नाही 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 मोठे मीच घर आहे.
<laughs> बदला ते.
हे मागचं दाखवा काय
सोनुली ती आमची,
कोण आहे सांग बरं?
कोण
आमची सोनुली ती आमची सोनुली गडपरी.
तू आहे ती. दिसते तुझं नाव इथं आहे की कुठं बघू आपण थांब.
तू तर आहे का तिथं?
ऐश्वर्या दादा आहे, तू आहे.
कुठे दाखवा? आई केलवाला केलवाला
हम्म.
थांबा एक मिनिट थांबा.
शौर्य दादा.
माहिती माहिती सगळं माहिती. तुझ्याबद्दल बी मम्मा पप्पा माहिती आहे का तुझ्या बस हे बघ. केलं हळद.
काय खेळत होते रे?
होली होली.
हा,
होली होली म्हणे होली.
घोडा मला बी बसायचं घोडा.
मोठं झालं.
<laughs> ए विराज,
आ, मारतो काय झाली? पडायला लागलंय.
विराज हळूच बघ मी कशी होते, कशी होते बघ.
ए, सोड
कोण आहे? तू गॅस बंद केला दीदी?
विराज अल्बम तिकडं पडेल हा.
कोण आहे दीदी? हा, तुला ओळखत नाही.
हम्म, एक मिनिट थांब विराज, हात काढ एक मिनिट,
यश दादा दादा यश दादा
अरे माझा फोटो येतो.
येडे फोटो आधीच काढला.
हात काढ.
या मोर
हम्म,
मोर बघायचंय
तू बघितलंय ती.
काय नाही बघितलं मी. काना कुठे? हा काना काना आमच्या आमच्या स्कूलमध्ये काना काना आमच्या मम्मी हे कोण आहे?
ये इथं इथं बघ इथं.
परी परी किती छोटी होती बघ, विराजपेक्षा पण छोटी होती तेव्हा.
परी नाही
बघा दीदी, तुझा फोटो काढला होता तिथं.
दाखवा. मला नाही काढला. कुठं?
अय दीदी, दीदी लहानपणी. सर जरा माग लांब बघ
मला बी बघायचं आहे. मला फोटो हे
माझ्या लेकराच्या बारशाचे तर फोटोच नाही आहेत, विराजच्या बारशाचे फोटोच नाही आहेत.
ए ए बी.
काय तर ते जळालं होतं ना त्याचं त्यावेळेस, ते फोटोच नाही मिळाले.
हम्म.
मला उठलं तर चाललं.
अय श्रीनेश
कुठे? ए माहिती हं?
शीतल मम्मीकडं, शीतल मम्मीच्या हातात आहे बघ श्रीनेश.
माहिती मला. या आजी माहिती मला.
बिलकुल.
पप्पांना बी माहिती, मम्मीला बी माहिती.
पेढा पेढा नाही येते मम्मी, हे पेढा नाही गो.
हां.
पेढा आहे की नाही?
हम्म, पेढाच आहे की मग.
हे बोलते नाहीये. कुठे पेढा आहे?
टिंक्या केवढं होतं.
दाखवा.
किती गोड दिसते बघा की.
कुठे आहे? आणि तिकडचं
यश दादा आणि तू.
हे मी ब्लॉग घातलाय का?
हम्म, तू आहे. फिनिश.